तर नमस्कार मित्रांनो, आलोय आम्ही व्हिडिओला. तर इथं कंटेंट तयार चालू आहे.
झालं झालं.
असं कबर बनवायल्यात हे करायला आणि दादा लाईन
पायापर्यंत एक राहिलं आणि तिकडे पायाला लय राहिली फुलं.
अरे, डोकं कुठं आहे काय कुणाला कळत नाही रे, होय का नाही दीदी?
प्रॉपर व्हिडिओ बनवायचा.
लवकरच घालवायला बसलात मला ह्याने.
पापास कर.
जरा ये इकडे, जाऊ दे, चल, मातीत खेळू नको आता बस.
स्वरा, काय तर बोल, बोल काय तर. बोलत नाही, मूड नाही स्वरा.
आता एक दगड आणि एखाद्या दगडाला हळदी कुंकू लावायचं.
ए, हळदी कुंकू, हळदी कुंकू.
तर मित्रांनो, पुढचं पुढं बघा. तर मित्रांनो, हो थांबा की जरा.
थांब थांब, तुझ्या ब्लॉगच पडले तुला.
हे बघा, सप्पे कुणाला तर पुरल्या त्यांनी, इंडी दिदीला पुरल्या.
मार खाशील, मलाच पुरल्यात. मी तो बी मला कसं पुरतील?
दीदीच्या कंटेंट मध्ये एकाला पुरल्या.
हा, ते नंतर कर ब्लॉग.
जरा दाखवतो उगा क्लिप.
फुलं ठेवा की रे.
इकडे जाऊ एक.
स्वामी, जरा तिथं पायातलं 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 काढ, पायातलं.
माझ्या फुलं ठेवा रे, माझ्या आत्म्याला शांती भेटते.
बरं ठेवा, चला. पुढचं पुढं दाखवतो भावांनो. सप्पई दादा कसं ठेवायला बघा. थांब की बाळ, सांगतो किती वाजले.
कलर कलर.
अहो, हे काय लाईनीन सजवायला काय?
आम्ही कलर कलर.
ही दीदी लाईनीन सजवायला त्यांनी.
वर ठेवायचं असते, खाली ठेवायचं असते.
आम्ही सगळीकडे ठेवतो का बस उगा.
आफ्रिकावरून मिस्त्री मागवले, मिस्त्री.
ओरिजिनल मिस्त्री इकडे इथे बघ.
हे ओरिजिनल मिस्त्री आहेत.
हमने बहुत लाशे ऐसी गाड़ी.
लोक येतील घरी.
ए, काय म्हणला इकडे? काय म्हणला? काय म्हणला?
हमने ऐसी लाशे बहुत गाड़ी.
तर पोलीस दादांनो, ह्याच्याकडे जरा लक्ष द्या.
धरायला.
असले व्हिडिओ मधल्या लाशा असं नाही, खरोखरच आपल्याला जमत नाही.
आणि आता सफाई म्हणलं ऐशी लाशी हम बहुत गाडे हे म्हणलंय.
गावला येऊ.
जरा ह्याच्याकडे लक्ष द्या. जेवढे पोलीस दादा माझे हे व्हिडिओ बघतात त्यांनी सप्पा ह्याच्याकडे, सौर्याकडे लक्ष द्या.
ह्यांनी सजवा लागल्यात फुलं. हे ढेकूळच दिसेना व्हिडिओ मध्ये दादा, व्हिडिओ मध्ये ढेकूळ दिसेना.
ए बाई, बस कर की.